साताऱ्यामधल्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde बोलतात, थेट जाऊयात.
आणि बाकी सगळ्या माता भगिनींना रक्षाबंधनाच्या उद्याच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपलं अभिनंदन करतो. कालच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झालेला. गेल्या तीन दिवसामध्ये एक कोटी महिला आपल्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आणि सरकारच्या सरकारकडून आतापर्यंत तीन हजार कोटींचं वाटप झालं आणि तीन हजार कोटी या माझ्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता मला सांगा, इथं आपल्या आलेल्या बहिणींच्या किती खात्यामध्ये पैसे जमा झाले? भरपूर हात वरती झालेले आहेत. आणि मगाशी पालकमंत्री आणि कलेक्टर मला सांगत होते की गावागावात घराघरात जाऊन नोंदणी झाली, साडेपाच लाखाचं टार्गेट पूर्ण झालंय. ज्यांच्या खात्यात पैसे गेले नाहीत त्यांचे आधार सीडिंग वगैरे झालं, काही त्रुटी असतील त्या दूर झाल्या की त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. कारण आपल्यासाठी आम्ही थोडे थोडके नाही तर पूर्ण आर्थिक वर्षामध्ये पस्तीस हजार कोटींची तरतूद आपल्या या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठेवलेली आहे. कारण ही योजना काही एका दिवसात झाली नाही. आम्ही जेव्हा देवेंद्रजी आणि आम्ही दोघं सरकारमध्ये आलो, पहिले आम्ही दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या दिवसापासून, पहिल्या कॅबिनेटपासून आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विचार केला. मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, माझे लाडके भाऊ पण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांसाठी योजना आणण्याचा आम्ही विचार केला. आणि त्यावेळेस देवेंद्रजी अर्थमंत्री होते, त्यांना मी म्हणालो या योजना आपल्याला अशा करायच्या आहेत. ते बोलले, शिंदे साहेब चिंता करू नका, तुम्ही योजना सुचवा, पैसे देण्याचं काम मी करणार. आणि त्यानंतर काम सुरू झालं. नंतर अजितदादा आले आणि आम्हाला एक तिसरा सहकारी भेटला आणि त्यानंतर ही ताकद आणखी वाढली. विरोधक आमचं सरकार स्थापन झाल्यापासून दररोज सरकार पडेल, सरकार पडेल, रोज महिन्यातून, दोन महिन्यातून, चार महिन्यातून एकदा म्हणायचे. म्हणाले नंतर मुख्यमंत्री बदलणार, पण काय सरकार बदललं नाही, सरकार मजबूत होत गेलं. आणि म्हणून तर सरकार मजबूतीने काम करतंय, म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आज पंधराशे रुपये, तीन हजार रुपये आज जमा होत आहेत. याचा समाधान, याचा आनंद आम्हाला आहे. खरं म्हणजे सरकार सर्वसामान्यांचं आहे. हे मी देखील एका शेतकरी कुटुंबातला आलोय. मी सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला एक मुख्यमंत्री हा आपल्या परिवारातला मुख्यमंत्री आहे. सोन्याचा चमचा घेऊन आलेले आम्ही लोक नाही आहोत. आणि म्हणून जे पैशाच्या ला-, राशीमध्ये लोळणाऱ्यांना या दीड आणि तीन हजाराची काय किंमत कळणार? आणि म्हणून ही किंमत जी आहे ही किंमत माझ्या या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातल्या लाडक्या बहिणींनी त्याची किंमत आहे. आणि म्हणूनच आज ही योजना आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे यशस्वी झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही आता दीड हजार रुपयाने ही योजना सुरू केलेली आहे. पुढे सरकारची ताकद वाढली, कारण महाराष्ट्र एक बलवान राज्य आहे. या देशामध्ये महाराष्ट्र एक ग्रोथ इंजिन आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या पायाभूत सुविधा आणि प्रकल्प सुरू आहेत की हे राज्य देशाला, देशाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं राज्य आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं राज्य आहे. म्हणून आता आम्ही दीड हजाराची योजना केली आहे. पण जसं आमच्या सरकारचं ताकद वाढेल आपल्या आशीर्वादाने, या दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, आणखी ताकद वाढली दोन हजार होतील, आणखी तुम्ही बळ दिलं सव्वा दोन होतील, अडीच होतील, तीन हजारही होतील किंवा तीन हजारापेक्षा जास्ती देण्याची देखील आमच्या सरकारची दानत आहे. इथं दानत लागते, इथं देणारे हात लागतात, घेणारे नाही. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाने जेवढी शक्ती आपण या सरकारला द्याल तेवढ्या ताकदीने तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला फक्त तुम्हाला दीड हजार देऊन थांबायचं नाही. महिला बचत गट असेल, यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना असेल, महिला बाल कल्याणच्या योजना असेल, स्किल डेव्हलपमेंटच्या योजना असतील, इतर ज्या काही योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून देखील आज आपल्याला स्वतःच्या पायावर उभा आम्हाला करायचा आहे. आज मला आठवतंय, महिला बचत गट जेव्हा लोन घेतात, कर्ज घेतात, तर शंभर टक्के कर्जाची परतफेड करतात. असा एकमेव वर्ग हा माझ्या महिला भगिनींचा आहे. आणि म्हणून आपल्याला आम्हाला उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला ताकद द्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला लखपती झालेली बहीण आम्हाला पाहायची आहे. आणि हे आमचं हा आमचा संकल्प आणि उद्देश आहे. जसं मोदी साहेबांनी देखील अनेक योजना केल्या. आता म्हणतात हे लोक आम्ही हे केलं असतं, आम्ही ते करू. अरे तुमचे हात अडीच वर्ष कुणी बांधले होते? तुम्ही पन्नास साठ वर्ष या राज्यामध्ये सत्ता गाजवली, देशामध्ये गाजवली, पण मोदी साहेब आले दोन हजार चौदाला, तेव्हापासून उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला बेटी बचाओ बेटी पढाओ, लखपती दीदी अशा अनेक योजना त्यांनी आणल्या. महिलांना आत्मनिर्भर करण्याचं काम केलं. आणि म्हणून महिलांना आत्मनिर्भर करत असताना महिलांना आत्मसन्मान देण्याचं काम देखील आपल्या सरकारला करायचं आहे. आज मला सांगा, हे पैसे हे अनेक महिलांनी आज पैसे खात्यात आल्यानंतर कालही मी पाहिलं, एक महिलांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते की हे पैसे त्यांना आता स्वतःच्या स्वतःच्या खात्यात पैसे, आता माहेरला जायचं आहे, कुठे मुलांना काही खरेदी करायचं आहे, सासू सासऱ्याला काय घ्यायचं आहे, पतिदेवाला काय घ्यायचं आहे, आता त्यांना पैसे मागण्याची गरज नाही, हात पुढं करण्याची गरज नाही, कारण तुमच्या या भावांनी तुम्हाला आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. मगाशी या ठिकाणी काही आपले विरोधक आहेत, मगाशी देवेंद्रजी म्हणाले की सावत्र भाऊ त्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, योजना बंद करण्याचं काम केलं, प्रयत्न केला, योजना फसवी आहे, चुनावी जुमले आहे, या खात्यात पैसे येणारच नाहीत. त्या योजना योजनेत खोडा घालण्याला तुम्ही बरोबर जोडा दाखवाल ना, दाखवाल ना जोडा. आणि म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले सावत्र भाऊ, कपटी भाऊ काय जे काय असतील ते, त्यांच्यापासून सावध राहा आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या सावत्र भावांना टेन्शन द्या, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ही योजना माझ्या बहिणींसाठी कायम स्वरूपी आहे, ही अशी बंद होणारी नाही, कारण पूर्ण त्याची तरतूद आम्ही केलेली आहे. आणि म्हणूनच या बहिणींच्या मगाशी म्हटल्याप्रमाणे आर्थिक परिस्थिती जशी जशी बदलत जाईल, चांगली होईल, तसं तसं देखील आपल्यासाठी हे सरकार अनेक योजना या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही. कारण पैसा येतो जेव्हा देण्याची नियत असते, देण्याची दानत असते, आणि ती देण्याची दानत तुमच्या या भावांकडे आहे. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. काही लोक, आणि म्हणून आमच्या साठी जे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू. आणि लाडक्या आमच्या बहिणींना हा खऱ्या अर्थानं हा माहेरचा आहेर आहे आणि म्हणून आमचं सरकार हे माझ्या बहिणींसाठी हक्काचं माहेर आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून ओवाळणीला काही लोक म्हणाले ही ओवाळणी फक्त तर रक्षाबंधन भाऊबीजेला नाही, तर दर महिन्याला ही ओवाळणी तुम्हाला आपल्या भावांकडून मिळणार आहे. त्यामुळे आणि काही लोक म्हणाले हे पैसे भीक आहे, हे लाच आहेत, हे काय विकत घेता काय? अरे थोडी तरी शरम वाटली पाहिजे, थोडी तरी लाज वाटली पाहिजे आपल्या बहिणींच्या बद्दल असे उद्गार काढताना. अरे राजकारण राजकारण करायला खूप जागा आहेत, निवडणुका येतात जातात, सरकार येतात जातात, परंतु तुम्ही आपले शब्द काय आपल्या बहिणींसाठी वापरता याचं आत्मचिंतन करायला पाहिजे. हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, इथे स्त्रीचा अपमान अपमान सहन केला जात नाही. आणि म्हणून असं ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आता पण काही लोक वेड्यासारखी बडबड करतात, पण जसे खात्यामध्ये पैसे जमा झाले तशी त्यांची थोबाड पांढरी फटाक झाली आणि म्हणाले आता म्हणतात पैसे लवकर लवकर काढून घ्या. पहिले म्हणाले पैसे येणारच नाही, आता म्हणतात पैसे लवकर लवकर काढून घ्या. पण तुम्हाला मी सांगतो, हे सरकार हे दोन चार महिन्याचं काम पैसे देणार नाही. ही योजना कायमस्वरूपी तुमच्यासाठी आम्ही एक केलेली आहे, कायमस्वरूपी. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आणखी काय काय नवीन नवीन आयडिया आणतील ते या योजनेला बदनाम करण्यासाठी. म्हणाले आता लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आम्ही म्हणालो वा, लाडक्या भावाचं प्रेम उतू आलं काय? सगळे सगळे सोडून गेले कार्यकर्ते सहकारी, तेव्हा आठवलं नाही. पण आम्ही लाडक्या बहिणीबरोबर लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण आता सहा हजार आठ हजार स्टायपंड महिन्याला देण्याचं काम आपलं सरकार करतंय. त्याचे देखील आपल्या मुलांचे, नातवंडाचे जे जे काही कोणाचे फॉर्म भरायचे असतील, जे आपले बारावी आहेत, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, अशा मुलांचे, तरुणांचे आणि युवतींचे फॉर्म भरण्याचं काम देखील करा, ते देखील सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी महिलांना जे देताना आज या ठिकाणी आपण युवकांचा देखील विचार करा केला. या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली. गॅसची सिलेंडरचं आपल्याला महत्त्व माहीत आहे. तीन सिलेंडर या ठिकाणी माझ्या बहिणींना वर्षाला मोफत देण्याचाही निर्णय आपण घेतला. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेस अधिकारी आमचे सांगत होते एस टी आधीच तोट्यात आहे, पन्नास टक्के सवलत दिल्यावर आणखी तोट्यात येईल. परंतु झालं उलट, तोट्यातली एस टी तुम्ही ताईंनी माझ्या बहिणींनी फायद्यामध्ये आणली आणि आता एस टी फायद्यात गेली आहे. जिथं तुमचा आशीर्वाद भेटतो, जिथं तुमचा हात लागतो, त्याचं खऱ्या अर्थाने सोनं होतं आणि म्हणून एस टी फायद्यात गेली. मग म्हणाले आम्ही शेतकऱ्यांसाठी काय, आमचे देवेंद्रजी त्यांच्याकडे ऊर्जा विभाग आहे, ते स्वतः देखील ऊर्जावान आहेत आणि ऊर्जा विभागात देखील त्यांनी असं काम केलं की सोलरवर पंप चालू करण्याचा निर्णय घेतला, मागेल त्याला सोलर. आणि आता शेती पंप साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप धारकाला शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आणि मला वाटतं हे सौर ऊर्जेमध्ये आज आपण या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करतोय. या जिल्ह्यात देखील पंधरा गावामध्ये सोलर आपण बसवतोय. पूर्ण राज्यभरामध्ये आपण जिथे जिथे सोलर सिस्टीम बसवतो त्या शेतकऱ्यांची जी बिगर शेती म्हणजे जिथे कसत नाही पिकत नाही अशा ठिकाणी एकराला पन्नास हजार रुपये आणि अडीच एकर म्हणजे एक हेक्टरला सव्वा लाख रुपये देण्याचा निर्णय देवेंद्रजींनी ऊर्जा विभागातून घेतला, तो देखील ऐतिहासिक आहे. आणि म्हणून असे निर्णय आपण घेतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खऱ्या अर्थाने शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी आज कुटुंबातल्या महिन्याला दर महिन्याला दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्यासाठी आपण केंद्र सरकार मोदीजींचे सहा हजार, आपले राज्याचे सहा हजार असे बारा हजार रुपये आणि हे अठरा म्हणजे एका शेतकरी कुटुंबाला वर्षामध्ये कमीत कमी तीस हजार रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे.
हे काम आपल्या सरकारने केलेलं आहे. एका कुटुंबात माझ्या दोन बहिणी पात्र असतील तर अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतील आणि हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. मुलींचं फीस माफ पूर्णपणे, मुलींना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. सर्वसामान्य शेतकरी परिवारातला पालक मुलींना उच्च शिक्षण त्यांना देता येत नाही. कुणी हुशार असून देखील कुणाला डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, वकील बनायचं, एम बी ए करायचंय, त्यांना शिक्षण घेता येत नाही. आणि अर्धी फी आपण भरत होतो सरकार, अर्धी फी पालकाने भरायची होती, पण अर्धी फी देखील पालकाला भरता आली नाही, म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. आम्ही त्याच दिवशी निर्णय घेतला. चंद्रकांत दादा पाटील त्या काम खात्याचे मंत्री, त्यांना मी सांगितलं, हे सरकार माय भगिनींचं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि शिक्षणासाठी अशी आत्महत्या आपल्या राज्यात होता कामा नये. आणि आम्ही पन्नास टक्के फी देत होतो, त्याचे शंभर टक्के मुलींना फी मध्ये मोफत माफ केली आणि आज मुली देखील उच्च शिक्षण घेऊ शकतात. अशा एक अनेक योजना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार जे आहे हे सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की माझ्या बहिणींच्या खात्यावर पैसे डिपॉझिट झालेले मेसेज बघून त्यांना धडकी भरली. या योजनेचं नाव आपली बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, अशा प्रकारची धडकी भरली, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, जोपर्यंत महिला सशक्त होत नाही तोपर्यंत राज्य किंवा देश पण मजबूत होत नाही. आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था जी काय चालवायची आहे ती तुम्हाला माहीत असते. या पैशाचं काय करायचं, हे पैसे पुन्हा मार्केटमध्ये येतील, खरेदी होईल आणि या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. कोणीतरी एका अर्थतज्ञांनी सांगितलं की ही जी योजना आहे अर्थव्यवस्थेला चालना आणि बळ देणार आहे. काही माझ्या बहिणी म्हणाल्या, आम्ही शिवण काम करतो, आमच्याकडे मशीन आहे, आम्ही आणखी मशीन घेऊ, त्याच्यातून आणखी कपडे शिवू, कुणाचं देवपूजेचं सामान आहे, कुणाचं आणखी काही आहे, यामध्ये हे दीड हजार रुपये मदतगार साबित होणार आहेत. आणि म्हणूनच ही योजना आमच्या माता भगिनींसाठी महत्त्वाची आहे. आणि म्हणून ही आम्हाला एवढंच आहे की लखपती करणारी लेक लाडकी योजना पण आपण सुरू केली आहे. अन्नपूर्णा मगाशी मी सांगितलं. आणि म्हणूनच मुलींसाठी, महिलांसाठी रो अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना देखील सुरू केली आहे. यामधून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या योजनेतून महिला उद्योजकही तयार होतील आणि ते दुसऱ्याला हाताला कामही देतील. बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, नोकऱ्या तर ठीक आहे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, पण नोकऱ्या मागताना नोकऱ्या देणारे हात तयार करा, आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून भविष्यामध्ये या राज्यातला तरुण युवक युवती बेरोजगार राहणार नाही हा संकल्प आम्ही घेऊन पुढे निघालोय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने या लाडकी बहीण योजनेला जो अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला त्यामुळे विरोधकांमध्ये मळमळ जळजळ खूप काय काय होईल, परंतु त्याच्यामुळे तुम्ही काय घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. ज्यांचा विचार खोटा अशांच्या माती हाना हाना सोटा, आणि मग आमचे शंभूराज त्यांना देतील जमाल घोटा. आणि म्हणून काही काळजी करायची नाही. असे विरोधक प्रत्येक ठिकाणी असतात, त्यांचा विचार करू नका, त्यांचा विचार तुम्ही करू नका. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्या आया बहिणींनो, बिंदास राहा, निर्धास्त राहा. जोपर्यंत राज्यात महायुती तोपर्यंत तुमच्या संसाराला गती मिळत राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि या जिल्ह्यामध्ये देखील मगाशी मला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की साडेपाच लाख घरी जाऊन ही नोंदणी केली, सव्वा दोनशे आदर्श शाळा निर्माण करतोय, चौऱ्याऐंशी स्मार्ट पी एच सी आपण निर्माण करतोय, दहा हजार हेक्टरवर बांबू प्लांटेशन सुरू आहे. बांबूला देखील आपण सात लाख रुपये हेक्टरी एम आर ई जी एस मधून त्यांना आपण अनुदान देतोय. आणि म्हणून या ठिकाणी टुरिझमसाठी, पर्यटनासाठी मोठा वाव आहे. आणि या सातारा जिल्ह्यात निसर्ग आहे, संपदा आहे, पाणी कोयनेचं पाणी आहे. आणि म्हणून माझी आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे की या जिल्ह्यातला कुणीही नोकरीसाठी मुंबई किंवा इतर शहरांमध्ये त्याला जाता जावं लागलं नाही, न जाऊ त्यांना जाण्याचा त्यांच्यावर प्रसंग येता कामा नये. त्यांनी आपल्या घरची भाकरी खाऊन आपल्या आईवडिलांची सेवा करून इथंच त्याला रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपल्या सरकारचा आहे. कारण इथं पोटेन्शियल आहे, इथे खूप वाव आहे, खूप संधी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या मागे सरकार खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून काल आम्ही जो हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शुभारंभ केलेला दिवस जो आहे सतरा ऑगस्ट, हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिन म्हणून आपण साजरा करूया. आणि माझ्या बहिणींच्याही लक्षात राहील की या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही योजना यशस्वी झाली आणि या तारखेची आठवण म्हणून आपण ज्या ज्या योजना करू त्या त्या योजना आपण अशाच प्रकारच्या महिलांसाठी, ताईंसाठी, भावांसाठी आपण पुढे सुरू ठेवू, एवढं मी सांगतो. आणि मी शेवटला जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याकडे कंदी पेढे आहेत ना साताऱ्यात, शंभूराज कंदी पेढे फेमस आहेत ना, तर या योजनेच्या यशामुळे वेडे झालेल्या विरोधकांना आपल्या साताऱ्याच्या कंदी पेढे खायला नक्की पाठवा आणि त्यांना म्हणायचं हा वेडेपणा बंद करा, तुम्ही या योजनेला विरोध स्वागत नसल करात तर विरोध तरी करू नका. आणि म्हणून विरोध कराल तर या माझ्या माता भगिनी तुम्हाला तुमची जागा दाखवतील, तुम्हाला योग्य वेळी तुम्ही जे जे काय त्यांच्या विरोधात म्हटलेलं आहे ते तुम्हाला योग्य वेळेला तुम्हाला तुम्हाला तुमच्या जागेवर ते बसवतील, तुम्हाला तुमची जागा दाखवतील. आणि म्हणून माझी आपल्या पुन्हा एकदा माझ्या सर्व ताईंना, माझ्या बहिणींना मनापासून मी शुभेच्छा देतो. काळजी करू नका, कुणाचंही ऐकू नका आणि तुमचे जे आता पैसे जमा होत आहेत ते आपल्या परिवारासाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या उत्कर्षासाठी आपण पुढे त्याचा उपयोग करा अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.